दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मराठा सेवा संघाच्या वतीनं आयोजित मराठा वधूवर परिचय मेळाव्यामध्ये सोलापूर शहर जिल्ह्यातील वधूवर आणि पालकांनी मोठा प्रतिसाद दिला. तब्बल 400 वधूवरांची उपस्थिती या मेळाव्यास होती. आई वडिलांनी आपल्या पाल्यांचा विवाह करताना विवाह सोहळ्याचा डामडौल न करता साधेपणानं सोहळा करावा, असा सूर उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. रविवारी 24 ऑगस्ट रोजी आरटीओ ऑफिस जवळ असलेल्या आदित्यनगर सांस्कृतिक भवन येथे मराठा समाजाचा 31वा वधूवर परिचय मेळावा पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, प्रमुख पाहुणे म्हणून मराठा नागरी पतसंस्थेचे चेअरमन तथा शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, जिजाऊ ब्रिगेडच्या उज्ज्वलाताई साळुंखे, जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी.के. देशमुख, शहराध्यक्ष सूर्यकांत पाटील उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर संभाजी ब्रिगेडचे सोमनाथ राऊत, प्रकाश ननवरे, दिनकर देशमुख, दत्ता जाधव, राजू व्यवहारे, राम माने, हनुमंत पवार, RP Patil, Tanaji Chatke, Nagnath Pawar, Sushil Gawali, Ambadas Sapkale आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ मातांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. गोवर्धन गुंड यांनी जिजाऊ वंदना यावेळी सादर केली. मराठा सेवा संघाचे उपाध्यक्ष सदाशिव पवार यांनी वधूवर परिचय मेळावा घेण्यामागची भूमिका आपल्या प्रास्ताविक भाषणातून विशद केली. पुणे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात मराठा समाजामध्ये नव्हे तर इतर समाजामध्ये देखील मुलींची संख्या कमी होत असल्याची बाब चिंताजनक असल्याचं यावेळी सांगितलं. मुलीचा विवाह ठरवत असताना संपत्ती अथवा पॅकेजकडे न पाहता स्वकर्तृत्व पाहून विवाह करावे, पत्रिकेवर अवलंबून राहू नये, असं मार्गदर्शन त्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लक्ष्मण महाडिक यांनी केलं तर आभार हनुमंत पवार यांनी मानले. मेळावा यशस्वी करण्यासाठी नवनाथ कदम, अविनाश गोडसे, दीपक शेळके, कल्याण गव्हाणे, सचिन चव्हाण, प्रकाश डोंगरे, रमेश जाधव, नितीन मोहिते, राजू मिरकले, रुपेश भोसले आदींनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.